नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swami samarth. करणी बाधा दूर होईल, बोनस म्हणून अचानक धनलाभ होईल,घरात इथे ठेवा हे पान. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या उपायामुळे आर्थिक वृद्धी तसेच तुमच्याकडे पैसे येण्यासाठी, पैशांमध्ये वाढ होण्यासाठी, माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये वास्तव्य कायमस्वरूपी राहण्यासाठी याचा फायदा होतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त दर शनिवारी दळण दळायचे आहे. हे एवढेच एक महत्त्वाचे काम सतत करायचे आहे. त्याचबरोबर शनिवार सोडून आपल्या घरातील इतर दिवशी कोणतेही धान्य दळून आणायचं नाही. त्याचबरोबर या गव्हाच्या पिठात आपल्याला तीन वस्तू ठेवायच्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने पहिली वस्तू म्हणजे आपल्याला गव्हाच्या पिठात काळे चणे टाकायचे आहेत. अशा प्रकारे ते काळे हरभरे टाकून नंतर त्या पिठामध्ये आपल्याला अकरा तुळशीची पाने टाकायची आहे. ही तुळशीपत्र तोडताना आपण माता लक्ष्मीचा आदर मनामध्ये ठेवून ती तोडून स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तसेच माता लक्ष्मीचा मंत्र जप करायचा आहे. आपण जे काही काम करत आहे ते काम पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, स्वामी समर्थ महाराज या देवतांकडे पूर्ण श्रद्धेने प्रार्थना करायची आणि ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा या पवित्र मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. तसेच तिसरी गोष्ट, केशरमधील साधारणपणे दोन काड्या मिक्स करून ते दळण दळून आणायचं आहे. असे केल्यास आपल्यावर सदैव देवी देवतांची कृपादृष्टी राहते. तसेच ते धान्य फक्त शनिवारच्या दिवशी दळायचे आहे. त्यामुळे हा उपाय अधिक प्रभावी होण्यास मदत होईल. हा उपाय केल्यास तुमच्या घरातील सर्व प्रकारच्या समस्या दूर करण्यासाठी मदत होईल. या तीन वस्तूंपैकी जी तुम्हाला जमेल ती टाकूनच दळण दळावे. तुम्ही जसे देवपूजा करता त्याचबरोबर हा देखील एक साधा उपाय करून पहा. त्याने तुम्हाला कधीच पैशाची चणचण भासणार नाही. हा उपाय तुम्ही करताना किंवा कोणताही उपाय तुम्ही करताना कोणालाही सांगू नका, कारण ज्योतिषशास्त्रानुसार आपण आपल्या उत्तम जीवनासाठी अनेक उपाय करतो. ते जर तुम्ही गुप्त ठेवले तरच ते अधिक प्रभावी होतात.
दुसरा उपाय म्हणजे बेलाच्या झाडाचे पान आणा, ते स्वच्छ धुवून घरी आणा. बेलाच्या झाडाला प्रदक्षिणा घाला. घरी आल्यावर तुम्ही देवासमोर बसा. पानाची पूजा करून ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करा. नंतर त्राटक करा, त्यात शिवाचा वास होईल. मग ते तुम्ही अशा पवित्र ठिकाणी ठेवा जिथे कुणी हात लावणार नाही. असे केल्यास साक्षात शिव तुमचे रक्षण करतील. म्हणून कोणताही उपाय पूर्ण श्रद्धेने करा, कारण उपायांचे फळ हे तुमच्या निष्ठेत व विश्वासात असते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.